ह्या 2-3 दिवसामध्ये अशा काही घडामोडी झाल्या, त्या घडामोडी खरोखरच अत्यंत दुर्दैवी म्हणाव्या किंवा आपल्या मानसिकतेला काही झालंय असा प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. कारण की काल जर आपण एक व्हिडिओ जर पाहिला चिन्मय मांडलेकरांचा, चिन्मय मांडलेकर म्हणताय आता इथून पुढं म्हणजे साहजिकच ते माफी मागून म्हणताय महाराजांची की इथून पुढं मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणार नाही. आता अशी भूमिका त्यांना का करायची नाही, त्यांना काय असं घडलंय त्यांच्या लाईफमध्ये, खरोखर अशा काही गोष्टी घडल्या आहे का ज्याचे दुष्परिणाम कुठेतरी त्यांना पाहायला भेटतायत, त्यांची फॅमिली कुठेतरी डेंजर झोनमध्ये आली आहे का, ह्या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता काही दिवसापूर्वी म्हणजे 1-2 दिवसापूर्वीच chinmay mandlekar यांच्या पत्नीनं स्टेटसला ठेवलं होतं त्यांच्या मुलाचा फोटो वगैरे आणि नाव टाकलं होतं. आता त्यांच्या मुलाचं नाव आहे jahangir. आता jahangir हे नाव वाचल्यानंतर जे प्रेक्षक आहे, प्रेक्षकांनी टीका सुरू करायला सुरुवात केली. टीका या लेवलपर्यंत गेल्या की त्यांच्या पत्नीवर त्यांच्या पत्नीच्या चारित्र्यापर्यंत ही गोष्ट जायला लागली. जो लहान मुलगा आहे त्या मुलापर्यंत गोष्ट जायला लागली. अर्थातच याचा मानसिक तणाव या सगळ्या मांडलेकर परिवाराला होऊ लागला. त्यांनी या अगोदरही सांगितलेलं आहे की jahangir नाव ठेवण्यापाठीमागे त्यांची काय भूमिका होती, कारण की jahangir हे नाव त्यांनी टाटा यांच्यावरून ठेवलं आहे, jahangir Tata यांच्यावरून, आणि त्यामुळे त्यांनी अगोदरही स्पष्टीकरण दिलेलं आहे की ह्या या गोष्टीला इथे या या वेळेस याचा जन्म झाला होता म्हणून याचं नाव jahangir ठेवलं होतं. अर्थात त्यांचे त्यांचे काही कारणं असू शकतात, ते पटेल ना पटेल हा आपला भाग असला किंवा समाजाचा भाग असला तरी कोणी कोणाच्या मुलाचं किंवा त्याच्या घरात काय निर्णय घ्यावे हा त्याचा त्याचा प्रश्न असतो. पण आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर ही जी एक खाजगी बाब आहे, ही जी एकदम साधी सरळ आणि पारिवारिक गोष्ट आहे, तिला आपण वेगळ्या वळणावर घेऊन गेलोय. इतका मानसिक म्हणजे ज्या माणसाने आपल्याला छत्रपती पुढे एक वेगळ्या स्वरूपात वेगळ्या अंदाजात दाखवले, ज्या महाराजांना एक चित्रपटगृहात वेगळ्या पद्धतीनं मांडण्यात आलं, सकारात्मक गोष्टी बऱ्याच पाहायला भेटल्या, अशा कलाकाराला एक चांगला लेखक जो आपल्या महाराष्ट्राची शान आपण म्हणू शकतो, अशा लेखकाला जर राजनीती केली जात असेल त्याच्यावरून जर सगळं, आणि हे सगळं आताच का उफळतंय हे म्हणजे अर्थातच माझ्या माहितीनुसार 10 ते 11 वर्षाचा तो मुलगा असेल, गेल्या 9-10 वर्षात का हा मुद्दा पुढे आला नाही? दुसरी गोष्ट म्हणजे आता जर माहिती नसेल हा मुद्दा असेल तर बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलंय माझ्या मुलाचं नाव jahangir आहे, मग अशा परिस्थितीत आतापर्यंत हा मुद्दा का चिघळला नाही? ऐन निवडणुकीच्या काळात हा मुद्दा का चिघळतो? आपला कोणीतरी सार्थक साधताय का असाही प्रश्नचिन्ह निर्माण होतो. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जर छत्रपती स्वतः जर असते तर छत्रपतींना या गोष्टीला विरोध केला असता का? कुराण सापडलं तर मुस्लिम बांधवांच्या हातात देणारे छत्रपती असतील किंवा नमाज पाडायला स्वतंत्र जागा उपलब्ध करून देणारे छत्रपती असेल. त्यांच्या वडिलाचं नाव शहाजी होतं. शहाजी हे नाव कसं ठेवण्यात आलं याचा जर आपण इतिहास पाहिला तर वेरूळमध्ये याचा इतिहास सापडतो, दर्ग्याचा इतिहास सापडतो आणि त्या दर्ग्याहून कुठेतरी नाव ठेवलं असावं असंही बोलण्यात येतं. मग इतकं जर आपण पाहिलं तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहोत का? या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी विचारल्या पाहिजे. ज्या गोष्टी आता ज्या ज्या गोष्टीला या देशात जहागीर हे नाव आहे त्या त्या गोष्टीवर आपण आक्षेप घेणार आहे का? नावाच्या कोड्यात आपण अडकलोय, राजकारणाने आपल्याला अडकवलंय आणि आपण सर्वसामान्य परिवाराला मोठं एक त्रास देतोय. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका इथून पुढे मी करणार नाही अशी त्यांनी गोष्ट सांगितली, मत सांगितलं, तेव्हा त्यांचे डोळे पाणावलेले होते, चेहरा कुमजलेला होता. अशा परिस्थितीही कमेंट करताना लोक म्हणत होते, तू छत्रपतींची भूमिका सोडू शकतो पण मुलाचं नाव बदलू शकत नाही, का बदलावं? अशी भूमिका त्यांनी का घ्यावी? त्यानं ठेवलंय, त्याचं लेकरू आहे, त्यानं काहीही करावं. एक कलाकार म्हणून त्या माणसावर तुम्ही टीका करू शकतात, एक कलाकार म्हणून त्याच्या भूमिकेवर, त्याच्या लेखनावर तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता, पण त्याच्या सांसारिक आयुष्यावर आपल्याला काही बोलण्याचा अधिकार नसावा असं बोलबिंदासच्या टीमला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.